डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. खुनाच्या गुन्ह्यात आरोपीचा हॉस्पिटलमध्ये राजेशाही थाट, फिर्यादींनी घेतली एसपींकडे धाव. अहिल्यानगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली असून खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या गणेश हुच्चेला हॉस्पिटलमध्ये विशेष सवलती दिल्या जात असल्याचे निदर्शनास आले. या संदर्भात कृष्णा भागानगरे यांनी एसपींना निवेदन दिले असून आरोपी असताना हॉस्पिटलमध्ये मोबाईलवर बोलताना आढळून आला. त्यानंतर या फोनमध्ये तीनशे दोनच्या गुन्ह्यातील आरोपीसह अनेकांना फोन केल्याचे समोर आले. या संदर्भातील व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. खुनाच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत असलेल्या गणेश हुच्चेला पोलीस आणि हॉस्पिटल प्रशासनाकडून वारंवार विशेष सवलती मिळत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी गामा भागानगरेचा भाऊ कृष्णा भागानगरे यांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली असून झालेल्या घटनेची माहिती दिली. फिर्यादीने दिलेल्या निवेदनात म्हटलंय की एकोणावीस जून दोन हजार तेवीस रोजी बालिकाश्रम रोड येथे रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास गणेश हुच्चे व त्याच्या साथीदारांनी ओमकार पांडुरंग भागानगरे याची निर्घृण हत्या केली होती. त्यानंतर हुच्चे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला जेलमध्ये पाठवण्यात आलं. तर दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेल्याने त्यांना गणेश हुच्चे सहा नंबर वॉर्डमध्ये मोबाईलवर बोलताना दिसून आला. तो राजेशाही थाटात कॉटवर बसलेला होता. त्यानंतर चौकशी केली असता पोलिसांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देत टाळाटाळ केली. मात्र अखेरीस दबाव टाकल्यानंतर त्याला बेड्या लावण्यात आल्या. फिर्यादीचा आरोप आहे की आरोपीने त्यावेळी मद्यपान केले होते, तर त्याच्या तोंडात मावा देखील होता. त्याच्यासोबत अमोल येवलेही उपस्थित होता. अमोलने यापूर्वी बनावट I D card बनवून सबजेलमध्ये भेट घेतल्याचे समोर आले होते. त्याच्याकडून मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. त्यातून गुन्हेगारांशी संपर्क व पोलीस अधिकाऱ्यांशी आर्थिक व्यवहारासंदर्भात चॅटिंग उघड झाल्याचा दावा देखील करण्यात आला आहे. या सर्व प्रकाराचे व्हिडिओ आणि मोबाईल डेटा फिर्यादींकडून पोलीस अधीक्षकांकडे सादर करण्यात आल्याचे निवेदनात म्हटले आहे. या संदर्भात कृष्णा भागानगरे याने आरोप केलाय की गणेश हुच्चे याचे पोलिसांशी अजूनही चांगले संबंध असून त्यामुळे त्याला हाऊस मौस मौज मस्ती करण्यासाठी वारंवार हॉस्पिटलमध्ये आणले जाते. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार यापूर्वीही असे अनेक प्रकार घडले आहेत. हुच्चे वारंवार हॉस्पिटलमध्ये येतो व आपल्या हस्तकांना आदेश देतो. त्यानंतर हे हस्तक आम्हाला धमक्या देतात. दरम्यान या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर डावरे यांनी फिर्यादींना फोन करून प्रकरण दाबून टाका, आरोपीला परत जेलमध्ये पाठवले आहे असे सांगितल्याचे आरोप झाले आहेत. या फोनचे रेकॉर्डिंग देखील फिर्यादींकडे असल्याचं त्यांनी म्हटलंय. या प्रकारामुळे पोलीस व हॉस्पिटल प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. या सर्व प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी कृष्णा भागानगरे यांनी केली आहे. दरम्यान आता गणेश हुच्चेच्या मोबाईलमध्ये आढळून आलेले नंबर आणि नाव असलेल्या व्यक्तींवर कारवाई होणार का आणि त्यांची चौकशी केली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.